नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून MCC all India quota MBBS BDSच्या AIIMS JIPMER 15% government MBBS BDSच्या संपूर्ण भारत देशातील सीट्स, त्याचबरोबर संपूर्ण भारत देशातील डीम्ड युनिव्हर्सिटीच्या 100%, 85% मेरिट कोट्याच्या सीट्स आणि 15% NRI कोट्याच्या सीट्सचा जो काही आणि एम्स जिपमरच्या 100% सीट्सचा आता दुसरा राऊंडचा रिझल्ट आज 18 सप्टेंबर 2025च्या सकाळी पब्लिश झालेला होता. त्याच्या संदर्भामध्ये एक नोटिफिकेशन MCC through आपल्या सर्वांसाठी आलेलं आहे. त्या संदर्भात मी तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे. हे लेटेस्ट आहे. वास्तविक MCC कडून अशा प्रकारची एक notice आलेली आहे की एका गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये चुकून दुप्पट किंवा डबल सीट्स त्या ठिकाणी उपलब्ध झाल्याचे दाखवल्यामुळे खऱ्या सीट्सपेक्षा जास्त सीट्स असल्याचे त्या ठिकाणी दाखवण्यात आले होते. त्यामुळे अतिरिक्त सीट्ससुद्धा 2000 राऊंड 2च्या रिझल्टमध्ये अलॉट झाले आहेत. म्हणजे एका गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये समजा एक्झाम्पल 100 सीट्स असतील तर त्या ठिकाणी 200 दाखवल्या होत्या. त्यामुळं चॉईस फिलिंगमध्ये आल्या तर त्या 200च्या 200 अलॉट झालेल्या दाखवण्यात आलेल्या आहेत. या चुकामुळे अधिकाऱ्यांनी असे ठरवले आहे की राऊंड 2चा रिझल्ट पुन्हा सुधारला जाईल. 18/9/2025 रोजीचा निकाल मागे घेण्यात आलेला आहे. रिपोर्टिंगची प्रक्रिया थांबवलेली आहे. रिपोर्टिंग म्हणजे प्रत्यक्ष जाऊन ॲडमिशन घेण्याची प्रोसेस थांबवलेली आहे. राऊंड 2चा नवीन सुधारित अंतिम निकाल येईपर्यंत सर्वांनी वाट पाहावी, एवढंच या निमित्तानं मी तुम्हाला सांगतोय. तर Wait for result. परंतु हा कधी आजच संध्याकाळी येऊ शकेल, कदाचित उद्या सकाळपर्यंत येईल. काही काळजी करण्याचे कारण नाही. मला 100% माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, तुम्ही खूप पॅनिक झालाय. परीक्षा मेच्या 4 तारखेला होते, रिझल्ट 14 जूनमध्ये लागतो. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर येऊन सुद्धा 3, 4, 4.5 महिन्यामध्ये काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये तुमच्या मानसिक कस लागलेला आहे आणि या संदर्भामधल्या सर्व गोष्टीच्या अनुषंगाने तुम्ही सगळे पॅनिक झालेले आहात. ही सर्व कसरत आहे. गेली 3 वर्ष, 2 वर्ष 10वी, 11वी, 12वी एक्झाम दिली, त्याच्यामध्ये मानसिक संतुलन वयाच्या 16व्या वर्षापासून आपल्याला एवढ्या राष्ट्रीय लेवलच्या एक्झामचं टेन्शन, ताणतणाव छोट्याशा कोमल मनावरती पडले. विद्यार्थी आणि पालक सुद्धा जागरूक राहिले. विद्यार्थ्यावरती प्रेशर टाकलं, मानसिक संतुलन ढासळत गेले, घरामधलं वातावरण बिघडत चाललंय. कारण गेल्या अगदी 4-4.5 महिन्यापासून संपूर्ण भारत देशाची किंबहुना सर्व काउन्सिलिंग प्रोसेसमधला पहिला राऊंडसुद्धा व्यवस्थित क्लिअर झालेला नाही. ऑल सगळ्या प्रोसेसमधला पहिलाच राऊंड क्लिअर झाला आहे. बऱ्याच प्रक्रियेमध्ये भाग घेणं या सगळ्या हेक्टिक प्रोसेसमुळे तुमचं मानसिक ताणतणाव वाढलेला आहे, मला 100% माहीत आहे. परंतु समर या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून एक दिलासा देतोय. 100% प्रत्येक टप्प्यावरती ऑथेंटिक माहिती तुमच्या डोअर स्टेपपर्यंत आणण्यासाठी आपला चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. 100% प्रत्येक गोष्ट तुमच्या डोअर स्टेपपर्यंत आणण्याचा आम्ही प्रयत्न करू. आजपर्यंत हजारो विद्यार्थ्यांना MBBS पासून ते फिजिओथेरपीपर्यंत ॲडमिशनचा सिलसिला हा गेल्या 9 ते 10 वर्षापासून कंप्लीट आहे. जवळपास 4,500पेक्षा MBBSचे ॲडमिशन कंप्लीशन आणि इतर सर्व प्रोसेस 10,000पेक्षा जास्त ॲडमिशन करण्यासाठी मार्गदर्शनांची एक्सपर्ट टीम आमच्याकडे उपलब्ध आहे आणि त्यामधून आपल्यासमोर प्रत्येक लेटेस्ट आणि फास्टेस्ट अगदी वेबसाईटवर आल्यापासून 5 ते 10 मिनिटाच्या आत तुमच्यापर्यंत आणण्याचा आम्ही जो प्रयत्न करतोय, कदाचित हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.